तो खेळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा.
शिवाजीचा पाळणा. पहिल्या दिवशी राजा दरबारी, पहिल्या दिवशी राजा दरबारी, आला वंशाला खासा क्षत्रिय, बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केली आरास नाना परी, न केली आरास नाना परी, न्हाऊ घालती दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. न्हाऊ घालती दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजली घंटा, साऱ्या नगरमध्ये आनंद मोठा, साऱ्या नगरमध्ये आनंद मोठा. उठा बायानो सुटवटा वाटा, जो बाळा जो जो रे जो.
चौथ्या दिवशी शृंगार केला,
आला तानाजी मामा शेलार, आला तानाजी मामा शेलार, धन्य शिवाजीचा शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो.
पाचव्या दिवशी पाचवी केली,
धन्य अंबिका धावून आली, विजय प्राप्ती राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी लावून लळा, कानी कुंडल मोत्याच्या माळा, गंध केसरी कपाळा टिळा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सातवी कला, जिजाबाई कोटी जन्मला हिरा, त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आनंद मोठा, आले सेनापती तानाजी उठा, हाती तलवार फिरवतो पट्टा, जो बाळा जो जो रे जो.
नवव्या दिवशी
नवरत्न हिरा, जसा मोत्याने गुंफिला तारा, त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो. 10व्या दिवशी करुणी साज, घोड्यावरी रेशमी जीन, फेटा करावा वरी बसून, जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी 11वा रंग, पाहुणी बाळाला सेना झाली दंग, पाची हत्यारे राजाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी बाळा माळा केली आरास लावून खेळ, शिवाव शिवाजी एका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. 13व्या दिवशी चला मंदिरी, पाळणा बांधूनी रेशमी दोरी, गाणे गाऊनी हलवा सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. 14व्या दिवशी लाविला ध्वजा, शहाजी राजाने जिमविला फौजा, बाळ शिवाजी दख्खनचा राजा, जो बाळा जो जो रे जो. 15व्या दिवशी नौबत वाजे, बाळ अंबारीत करीत साजे, देणारी लष्करी फौजा जो बाळा जो जो रे जो. 16व्या दिवशी 16वी केली, रामदास स्वामी विद्या बोलले. सज्जनगडी ते पावन झाले जो बाळा जो जो रे जो. सज्जनगडी ते पावन झाले जो बाळा जो जो रे जो.
सज्जनगडी
तो पावन झाले जो बाळा जो जो रे सज्जन.